डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सातारा जिल्ह्यात दारू विक्रीस बंदी असून काही दुकानदार व्यावसायिक दारूची विक्री करत असल्याचे समजले. याची माहिती मिळताच दिनांक 14/4/2024 रोजी शिंदेवाडी विंग तालुका कराड जिल्हा सातारा येथील हॉटेल रॉयल लँडस्केप या ठिकाणी दुपारी छापा टाकून सदर ठिकाणी हॉटेल मालकाच्या सांगण्याप्रमाणे 3 इसम विदेशी दारूची विक्री करताना दिसून आले. या इसमांना ताब्यात घेऊन सदर इसमांना कराड शहर पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आले असून या छाप्यात 13,11,204 तर रोख रक्कम 13,630 रुपये जप्त करण्यात आले आहेत. पुढील तपास समीर शेख सातारा पोलीस यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.